बल बल जाऊं अपन पिया को, किम जाऊं वारी वारी. मोहे सुध बुध ना रहे तन मन की, ये तो जाने दुनिया सारी. बेबस और लाचार फिरूं मैं हारी, मैं दिल हारी, हारी मैं दिल हारी. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे जान के सदके में कुछ ऐसा कर डालूं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, ओ जी आजी हो गई मैं तेरी दीवानी. सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. हरिबोल. कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ. आवडे नीलकंठ, आवडे नीलकंठ, आवडे नीलकंठ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. एक राधा एक मीरा, दोनों में प्रेम को चाहा, अंतर त्या दोनों की चाह में बोलो, अंतर त्या दोनों की चाह में बोलो, दोनों प्रेम दीवाने, एक दरस दीवाने, एक प्रेम दीवाने, एक दरस दीवाने, एक प्रेम दीवाने, एक दरस दीवाने. मीराचे प्रभु गिरिधर नागर, मीराचे प्रभु गिरिधर नागर, राधाचे मनमोहन. राधा नित स्वीकार करे, राधा नित स्वीकार करे, मीरा बन गई जोगन. एक रानी एक दासी, दोनों है प्रेम की प्यासी, अंतर त्या दोनों की कृष्ण में बोलो, अंतर त्या दोनों की कृष्ण में बोलो, एक हार वनमाली, एक गिरीश वनमाली, एक हार वनमाली, एक गिरीश वनमाली, एक हार वनमाली, एक गिरीश.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वर्ष झक मारीत तू 15वी शिकलेलो असलं तरी माझ्यावरच बसतं ना. तुका पर्याय हा का दुसरं सांग? खूप खूप म्हणजे तुमका माझा खोटा वाटत म्हणून मी कधी कधी शपथी घेतोय. आणि माझं बोलणं ह्या असंच आणि माझ्या सिंधुदुर्गवासियांसहित संपूर्ण कोकणानं आमका स्वीकारलेला हा. ह्यो सांगता की 12वीत तीनदा नापास. आता माझो त्याच्यात काय दोष? पहिल्या वेळात जर मी नापास जाऊन शिक्षण सोडलं असतं तर त्याच्यात मी चुकीचो होतोय. मी परत ट्राय केली ना, मग तो शिक्षकांचो दोष हा, त्याच्यात माझो काय चुका? परत दुसऱ्या वेळात बसलोय तेव्हा पण नापास केले नाही, पण तिसऱ्या वेळात बसले तेव्हा नापास करूचो. मी सांगतोय शिक्षकांका पेपर इंग्लिशचो माझो तपासून जमलो नाही. आणि काय लोके बुवा समजता फॉरेनचो मित्र इल्लो, फॉरेनचो मित्र इल्लो आणि त्यांनी सांगल्यान, "सँडी, गो", काय असं रे? "Come here, come here." प्रामाणिकपणे सांगतोय, माझो फॉरेनचो मित्र तरी हा, पण ह्यांनी त्या ज्या सरस्वतीवर पोट भरता त्या सरस्वतीक हात लावून सांगायचा, तुझी मैत्रीण हा फॉरेनची काय मित्र हा? काय काय शब्द बोलताना जरा विचार करूचो लागता. बुवांचे बंधुराज जरी त्यांचे बंधुराज असले तरी सख्या भावाप्रमाणे ते माझ्याशी सुद्धा वागतात. एकदा जोरदार त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. हे आमचं नातं आहे. बुवांच्या ज्या भगिनी आहेत, मला जेवढे टोचतात तेवढ्याच त्यांच्या भावाला टोचतात आणि आमच्या भगिनी म्हणून आम्ही ते स्वीकारतो, कारण त्या चुकीच्या कधी बोलत नाही. मनापासून सांगतो, अक्का आणि त्यांची दुसरी बहीण, त्यांना सुद्धा भगवंताने उदंड आयुष्य देवो. तर बुवा, येत्या 20 जानेवारी रोजी MD group कडून डबल बारी भजनांचा जंगी सामना आहे. वागदेकर आपले हे ना दिनेश वागदेकर आणि गुंडूबुवा मडवी बंगल्याच्या मागे या ठिकाणी माझी बारी आणि श्रीकांत शिरसाट बुवांची झालेली आहे, होय ना? अजित भिवंदे दोन्ही बुवाला 251 251 रुपयांचं बक्षीस आहे अजित भिवंदे यांच्याकडून, रत्नागिरी. धन्यवाद. बघा, जास्त वेळ मी घेणारच नाही. बुवा, पैशा हा विषयावर बोलू नका. परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जेवढी बक्षिसं मिळतात तुम्ही घ्या, माझं काही नाही त्याला, हे नाही, ऑब्जेक्शन नाही. पण समोरच्या बुवाला जर बक्षिसं मिळाली तर आपण सांगायचं हा पैशासाठी लाचार आहे, तो पैशासाठी गाणी म्हणेल, या विषयावर. कारण तुम्ही आज स्टँडर्ड बुवा सिंधुदुर्गातले, लक्षात ठेवा. आज तुमचा आदर्श इतर बुवा घेतात, हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. आज आपला आदर्श नवीन नवीन बुवा घेतात. मग आपण जर या बारीक सारीक, म्हणजे तुझा कसा माहिती आहे, लहानपणी जेव्हा लहान मुला मराठी शाळेत बसायची ना, तेव्हा एखादो मुलगो सांगायचो, मुलगी जर एखादी मांडीवर मांडी टाकून बसली तर बाई ह्यो बघा चिकाटता माका, तसा तुझा आता.